मंडळी, गेल्या काही दिवसांपासून एपस्टीन फाइल्समध्ये कोणाकोणाचे काळे कारनामे कैद आहेत याची सगळ्यांनाच उत्सुकता होती. ज्यात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी अमेरिकेतील एपस्टीन फाइल्स प्रकरणावरून भारतीय राजकारणात सुद्धा मोठी खळबळ उडवून दिलेली होती. या फाईल्सचा परिणाम केवळ जागतिक स्तरावरच नाही तर भारताच्या राजकारणावरही मोठ्या प्रमाणावर होईल असा दावा त्यांनी केला होता. मात्र आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार भारताच्या राजकारणावर तसा परिणाम होईल अशी माहिती मात्र समोर आलेली नाहीये. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण यांचा एपस्टीन फाइल्सचा बॉम्ब फुसका निघाला की काय असंच सगळीकडे बोललं जात आहे. पण मंडळी, अमेरिकेच्या राजकारणात एपस्टीन फाइल्सनी मात्र मोठी खळबळ उडवून दिली आहे. या फाईल्समधल्या गोष्टी बाहेर आल्यानं अनेक धक्कादायक गौप्यस्फोट सुरू झाले आहेत. अमेरिकेच्या न्याय विभागानं जेफ्री एपस्टीनशी संबंधित चौकशीच्या अंतर्गत भारतीय वेळेनुसार शुक्रवारी रात्री अडीच वाजता तीन लाख दस्तऐवज जारी केले आहेत. यामध्ये अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन, पॉप गायक मायकल जॅक्सन, हॉलिवूड अभिनेता Chris Tucker, British prince Andrew यांसारख्या दिग्गजांचे फोटो समोर आले आहेत आणि अजून काही दस्तऐवज समोर येणार आहेत. त्यात काय असेल याची उत्सुकता पण अनेकांना लागली आहे. पण आतापर्यंत आलेल्या या फाईल्समधून नेमकं काय काय समोर आलंय, काल अमेरिकेच्या न्याय विभागात नेमकं काय घडलं आणि एपस्टीन फाईल संबंधीची सगळी माहिती एकदाच का बाहेर आणली जात नाहीये, सगळीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, अमेरिकेच्या न्याय विभागानं जेफ्री एपस्टीनशी संबंधित चौकशीच्या अंतर्गत भारतीय वेळेनुसार शुक्रवारी रात्री अडीच वाजता तीन लाख दस्तऐवज जारी केले आहेत. यामध्ये अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन, पॉप गायक मायकल जॅक्सन, हॉलिवूड अभिनेता Chris Tucker, British prince Andrew यांसारख्या दिग्गजांचे फोटो समोर आले आहेत. काही फोटोजमध्ये तर क्लिंटन मुलींसोबत पूलमध्ये आंघोळ करताना आणि पार्टी करताना दिसत आहेत. मंडळी, सुरुवातीला हे सर्व फोटो चार सेटमध्ये जारी करण्यात आले. त्यानंतर काही तासांनी आणखी एक सेट जारी करण्यात आला. यामध्ये एकूण तीन हजार पाचशेहून अधिक फाईल्स आहेत, ज्यात अडीच जीबींपेक्षा जास्त फोटोज आणि दस्तऐवज आहेत. मात्र अनेक फोटोंमध्ये ते कुठे काढले आहेत हे स्पष्ट नाही. विशेष म्हणजे रात्री समोर आलेल्या या फाईल्समध्ये अमेरिकेचे विद्यमान राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा फारसा उल्लेख नाही आहे. सोबतच भारतातल्या ज्या ज्या बड्या लोकांची नावं या फाईल्ससोबत जोडली जात होती त्याची सुद्धा माहिती या फाईल्समधून समोर आलेली नाही आहे. मात्र अमेरिकेच्या न्याय विभागानं असंही म्हटलं आहे की काही दस्तऐवज सध्या रोखले आहेत, कारण काही तपास सुरू आहेत किंवा राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित कारणं आहेत. त्यामुळे या प्रकरणात अजून मोठमोठे खुलासे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. थोडक्यात काय तर आतापर्यंत अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेचे माजी राष्ट्रपती बिल क्लिंटन, सोबतच pop star Michael Jackson, Prince Andrew आणि त्यांची पत्नी सारा फर्ग्युसन, अमेरिकी होस्ट ओप्रा विन्फ्रे, Hollywood actor Kevin Spacey, Chris Tucker आणि अरबपती रिचर्ड ब्रेन्सन यांचे फोटो या फाईल्समधून समोर आले आहेत. खरं तर जेफ्री एपस्टीन एक फायनान्सर, पण सोबतच तो अल्पवयीन मुलींची तस्करी देखील करायचा. त्याने अनेक अल्पवयीन मुलींचं शोषण केलं आणि अनेक श्रीमंत लोकांना त्यानं अल्पवयीन मुली पुरवल्या, त्याचे व्हिडिओज काढले, फोटो काढले आणि त्यांना ब्लॅकमेल केलं. सोबतच ज्यांना मुली पुरवल्या त्यांचे पण फोटो व्हिडिओज काढले आणि अनेक डील करून घेतल्या आणि या सगळ्या भानगडी करून कोट्यावधी रुपये त्यांनी कमावले. अखेर त्याचं विंग फुटलं आणि याच गुन्ह्यासाठी त्याला अटक देखील झाली होती. पण दोन हजार एकोणीस मध्ये त्याचा तुरुंगात मृत्यू झाला आणि त्याच्या गुन्ह्यांची फाईल बंदच राहिली, ज्यामध्ये अनेक श्रीमंत लोकांचे काळे कारनामे होते. पुढं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अठरा नोव्हेंबर रोजी एपस्टीन फाइल्स ट्रान्सपरन्सी ऍक्ट कायद्यावर स्वाक्षरी करून एपस्टीनशी संबंधित सर्व दस्तऐवज तीस दिवसांच्या आत जारी करण्याचे आदेश दिले होते. परिणामी अमेरिकेच्या न्याय विभागानं ती सगळी कागदपत्र सार्वजनिक केली आहेत. आता एपस्टीन फाइल्स ट्रान्सपरन्सी ऍक्ट अंतर्गत प्रसिद्ध झालेल्या हजारो फोटो आणि कागदपत्रांची न्याय विभागानं कशी चौकशी केली आणि पुनरावलोकन केलं त्यावर एक नजर टाकूया. मंडळी, एपस्टीन फाइल्सची रूपरेषा देणाऱ्या deputy attorney general Todd Blanche यांनी काँग्रेसच्या सदस्यांना एक पत्र पाठवलं होतं. या पत्रात ब्लँचे यांनी लिहिलं होतं की एकूण एकशे सत्याऐंशी वकिलांनी या कागदपत्रांची तपासणी केली आहे. पंचवीसहून अधिक वकिलांचं एक स्वतंत्र गुणवत्ता नियंत्रण पथक देखील तयार करण्यात आलं आहे. सोबतच ब्लँचे यांनी या पुनरावलोकनात एक हजार दोनशेहून अधिक व्यक्तींची नावं उघड झाली आहेत, ज्यांना पीडित किंवा पीडितांचे नातेवाईक म्हणून ओळखलं गेलं आहे असं देखील म्हटलंय. पुढे ते म्हणाले की ही सर्व नावं गुप्त करण्यात आली आहेत. एपस्टीन प्रकरणाशी संबंधित अमेरिकेच्या न्याय विभागानं जारी केलेल्या पहिल्या डेटा सेटमध्ये इमेजेस असं लेबल असलेले चार फोल्डर आहेत. पहिल्या तीन फोल्डर्समध्ये प्रत्येकी अंदाजे एक हजार फोटोज आणि चौथ्या फोल्डरमध्ये एकशे अठ्ठावन्न फोटोज आहेत. पहिल्या फोल्डरमधील फोटो एफ बी आयने न्यूयॉर्कमधील मॅनहॅटन येथील एपस्टाईनच्या घराची झडती घेतली तेव्हा काढलेले दिसत आहेत. तर एका फोटोमध्ये एपस्टाईन एकेकाळी राहत असलेल्या घराचा पत्ता लिहिलेला कागद हातात धरलेला आहे. दुसऱ्या एका फोटोमध्ये तुटलेला लाकडी दरवाजा दिसतो, जो तपासादरम्यान तुटलेला असावा असं लक्षात येत आहे. उर्वरित फोल्डर्समध्ये समुद्रकिनाऱ्यावरील एका ठिकाणचे फोटो आहेत, जे युएस व्हर्जिन आयर्लंडमधील एपस्टाईनच्या खाजगी बेटावरील लिटल सेंट जेम्सचे असल्याचं मानलं जात आहे. सोबतच मसाज करणाऱ्या मुलींची नावं गुप्त ठेवण्यात आली आहेत. दिव्य मराठी या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार असं दिसून आलंय की एपस्टाईनकडे दोनशे चोपन्न मसाज करणाऱ्या महिलांची यादी होती. त्यांची सर्व नावं ब्लॅकआउट करण्यात आली आहेत. फायलींमध्ये फ्लाईट लॉग आणि कॉन्टॅक्ट बुकचा देखील समावेश आहे. सोबतच मालिश प्रशिक्षणाशी संबंधित सूचनांचे फोटो देखील प्रसिद्ध करण्यात आले आहेत, ज्या दस्तऐवजांमध्ये काय करावं आणि ते कसं करावं याबद्दल चरण दर चरण सूचना तपशीलवार आहेत.
त्यामध्ये मुलींना क्लायंटना मालिश करण्याचा सूचनांचा देखील समावेश आहे, ज्यामध्ये काही अनैतिक प्रक्रियांचा स्पष्ट उल्लेख आहे. म्हणजे या सगळ्या खुलासानंतर भारतात जरी शांतता असली तरी अमेरिकेत मात्र या खुलाशांनी मोठं राजकारण पेटलंय. या प्रकरणावर बोलताना अमेरिकेच्या माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटनच्या प्रवक्त्या एंजेल उरेया म्हणाल्या की एपस्टीन यांची चौकशी बिल क्लिंटन यांच्याविषयी नव्हती. त्यांनी वीस वर्ष जुना धुरकट फोटो जारी केला असता तरी तो बिल क्लिंटन यांच्याशी संबंधित नाही. खरं तर इथे दोन प्रकारचे लोक आहेत, एक ते ज्यांना काही माहीत नव्हतं आणि गुन्हा समोर आल्यानंतर त्यांनी एपस्टीन यांच्याशी संबंध तोडले, तर दुसरे ते ज्यांनी संबंध कायम ठेवले. आम्ही पहिल्या गटात येतो असं म्हणत या प्रकरणाशी त्याचा काही संबंध नाही असं सांगितलं आहे. सोबतच एपस्टीन फाइल्समधील सर्व कागदपत्र एकाच वेळी जाहीर न केल्याबद्दल न्याय विभागावर टीका देखील होतीये. दोन्ही प्रमुख रिपब्लिकन आणि डेमोक्रॅट्स राजकीय पक्षांच्या कायदेकर्त्यांनी अमेरिकेच्या न्याय विभागावर कायद्याचं योग्य पालन न केल्याचा आरोप केला आहे. कायदेकर्त्यांनी सांगितलं की जारी केलेल्या कागदपत्रांचे महत्त्वपूर्ण भाग ब्लॅकआउट करण्यात आले होते आणि स्वतः न्याय विभागानं कबूल केलं की त्यांनी अद्याप काही फायली पूर्णपणे तपासल्या नाहीत किंवा त्या सार्वजनिक केल्या नाहीत. यावर अमेरिकेचे सचिव टॉड ब्लँच यांनी सांगितलं की अनेक फायली तपासायच्या आहेत आणि त्याचा आढावा घेतल्यानंतरच त्या सार्वजनिकरित्या प्रसिद्ध केल्या जातील. त्यांनी सांगितलं की कागदपत्रांची संख्या खूप मोठी आहे, त्यामुळे कायद्यानुसार कोणती माहिती काढून टाकायची हे ठरवण्यासाठी प्रत्येक पानाची काळजीपूर्वक तपासणी केली जात आहे. या कारणास्तव काही फायली अद्याप अंतिम छाननीच्या टप्प्यात आहेत. दोनशेहून अधिक न्याय विभागाचे वकील कागदपत्रांवर काम करतायत. अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की पीडितांची सुरक्षितता आणि गोपनीयता राखणं ही त्यांची सर्वोच्च प्राथमिकता आहे. सोबतच फोर्ब्सच्या अहवालानुसार कायद्यात स्पष्टपणे म्हटलं आहे की कोणताही दस्तऐवज केवळ एखाद्याला लाजवेल, एखाद्याची प्रतिमा मलिन करेल किंवा प्रकरण राजकीयदृष्ट्या संवेदनशील असेल म्हणून रोखलं जाऊ शकत नाही. हा नियम सर्वांना लागू आहे, मग ते सरकारी अधिकारी असोत, प्रख्यात राजकारणी असोत किंवा परदेशी प्रतिष्ठित व्यक्ती असोत. परंतु कायद्यात असंही म्हटलंय की काही विशिष्ट परिस्थितीत कागदपत्रांचे काही भाग हे थांबवले जाऊ शकतात. पीडितांची वैयक्तिक ओळख माहिती असलेले काही दस्तऐवज, बाल शोषणाशी संबंधित साहित्य, शारीरिक हिंसाचाराचे चित्रण करणारी सामग्री, चालू असलेल्या तपासावर परिणाम करू शकणारी माहिती, राष्ट्रीय सुरक्षेच्या किंवा परराष्ट्र धोरणाच्या कारणास्तव गुप्त ठेवणं आवश्यक आहे. त्यामुळे राहिलेली माहिती पूर्ण तपासानंतरच पुढे येईल. पण पुढे येऊ शकणाऱ्या माहितीमध्ये नेमकं काय काय येऊ शकतं? भारताच्या दृष्टीनं एपस्टीन फाईल्सचा बॉम्ब आतापर्यंत तरी फुसका निघाला म्हणायचं का? आतापर्यंत समोर आलेल्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.